नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या या भारत देशामध्ये एकशे आठ शक्तिपीठे आहेत आणि त्यापैकीच साडेतीन शक्तिपीठे ही आपल्या महाराष्ट्रात आहेत आणि त्यापैकीच एक तुळजाभवानी हे एक शक्तिपीठ आहे. तुमचं कुलदैवत जर तुळजाभवानी असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. तर तुळजापूर हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. तुळजापूरची ही देवी तुळजाभवानी म्हणून प्रसिद्ध आहे. तसेच सर्वांचे रक्षण करणारी आणि छत्रपती शिवरायांची कुलदेवी असणारी अशी ही तुळजाभवानी आदिमाया आदिशक्ती आहे. त्याचप्रमाणे आपण इतिहासात पाहिलं तर शत्रूंशी लढण्यासाठी त्या काळी भवानी आईने शिवरायांना आशीर्वाद दिला होता. तसेच तळपणारी भवानी तलवारही दिली होती. स्वतःमध्ये असणारं सामर्थ्य आणि तुळजाभवानी आईचा आशीर्वाद यामुळे शिवरायांच्या पराक्रमामध्ये अधिकच भर पडली होती. चला तर आता आपण तुळजाभवानी आदिशक्ती ही तुळजापूरमध्ये कशी आली ते पाहणार आहोत. तर असे म्हणतात की कृतयुगात कर्दम नावाचे एक ऋषी होते. त्यांची पत्नी अनुभूती फार सुंदर होती आणि पतिव्रता होती. तिला एक पुत्रही होता. त्यांचा सुखी संसार होता, परंतु त्यांचा सुखी संसार फार काळ टिकला नाही, कारण कर्दम ऋषीचे लवकरच निधन झाले. त्यानंतर त्यांच्या पत्नीने म्हणजेच अनुभूतीने सती जाण्याचा निर्णय घेतला आणि अल्पवयीन मुलाला मागे सोडून सती जाऊ नये असे एका महान ऋषींनी तिला सांगितले. त्यामुळेच ती मेरू पर्वताजवळ असणाऱ्या मंदाकिनी नदीच्या परिसरात गेली आणि त्या ठिकाणी आश्रम बांधून राहू लागली. त्याच ठिकाणी तिने घोर तपश्चर्या सुरू केली. अनुभूतीची तपश्चर्या सुरू असताना कुकर नावाचा दैत्य तिथे आला. त्याच्या मनात तिला बघून वाईट वासना येऊ लागली. त्या दैत्याने वासनेपोटी अनुभूतीला स्पर्श केला, त्यामुळेच तिची तपश्चर्या भंग झाली. त्या महाभयंकर दैत्यापासून रक्षणासाठी तिने आदिमायेचा धावा केला आणि तिचा धावा ऐकून आदिशक्ती आदिमाया भवानी त्या ठिकाणी धावून आली. आई भवानीने त्या दैत्याशी युद्ध केलं. त्रिशूळाने दैत्याचे शिर धडावेगळे केले. दैत्य ठार झाला. देवी त्वरित धावून आल्यामुळे तिला त्वरिता असे नाव पडले. पुढे जाऊन त्वरिताचे तुळजापूर झाले आणि देवीचे नाव तुळजाभवानी झाले. भक्तांच्या हाकेला त्वरित धावून येणारी आणि मनोरथ पूर्ण करणारी देवी त्वरिता तुळजाभवानी या नावाने ओळखली जाऊ लागली. संपूर्ण भारतात कुलदेवता म्हणून या देवीला मान आहे. पुराणातील दाखल्यानुसार कृतयुगात अनुभूतीसाठी, त्रेतायुगात प्रभू रामचंद्रांसाठी, द्वापार युगात धर्मराज युधिष्ठिरसाठी आणि कलियुगात छत्रपती शिवाजी महाराजांसाठी तुळजाभवानी आशीर्वाद रूपी ठरली आहे. तुळजापूरमध्ये अनेक प्रदेशातून विविध जाती धर्माचे लोक दर्शनासाठी येत असतात. इथल्या मंदिराच्या दक्षिणेकडील दरवाजास परमार दरवाजा म्हणतात.
जगदेव परमार या महान भक्ताने आपले मस्तक सात वेळा देवीला अर्पण केले होते, अशी श्लोकरचना या दरवाजावर कोरलेली आहे. सभा मंडपात पश्चिम दिशेला गर्भगृह असून चांदीच्या सिंहासनात पूर्वाभिमुख अशी तुळजाभवानी मातेची रेखीव प्रसन्न मूर्ती आहे. देवी आईची मूर्ती प्रमाणबद्ध आहे. अष्टभुजा महिषासुरमर्दिनीचे मनोहर रूप आहे. देवी भवानीची स्थलांतरित करणारी मूर्ती आहे. म्हणजेच देवी आईची मूर्ती जागेवरून हलवता येते. वर्षातून तीन वेळा ही मूर्ती पलंगावर विसावते. असे दुसऱ्या कुठल्याच तीर्थक्षेत्री तुम्हाला दिसणार नाही. गर्भगृहाच्या भिंतीवर छोटे छोटे आकर्षक शिल्प आहेत. सभामंडपात उत्तरेस देवीचे शयनगृह आहे. इथे चांदीचा पलंग आहे. या ऐतिहासिक शक्तिपीठाबरोबरच मंदिराच्या परिसरातील कल्लोळ तीर्थ, गोमुख तीर्थ, सिद्धिविनायक मंदिर, भवानीशंकर मंदिर, होमकुंड, मातंगी मंदिर अशीही तीर्थ आहेत. तुळजापूरमध्ये पूर्वी चिंचेचे वृक्ष जास्त असल्याने या गावाला चिंचपूर असे नाव होते. परंतु तुळजाभवानीच्या वास्तव्याने या भूमीचे नाव तुळजापूर असे पडले. तुळजापूरमध्ये हजारो भाविक रोज दर्शनासाठी येत असतात. भाविक इथे येताना आपले दुःख, त्रास, वेदना, संकट घेऊन येतात आणि इथून जाताना मात्र सर्व संकट मुक्त होऊन जातात, अशी आपल्या तुळजाभवानी आईची ख्याती आहे. तर अशा प्रकारे आपल्या आदिशक्ती आदिमाया तुळजाभवानी आईच्या चरणी नतमस्तक होते आणि आजची माहिती तात्पुरती इथेच थांबवते. माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये तुळजाभवानी आईचा उदो उदो असे लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुळजाभवानी आईचा उदो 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 उदो. श्री स्वामी समर्थ.